हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. नदीवर कपडे धुण्यासाठी गेलेल्या मायलेकासह भाचीचा बुडून मृत्यू. शहापुरात आज दुपारी घडली मन हेलवणारी घटना. शहापूर तालुक्यातील भातसा नदीत तिघांचा मृत्यू झाला. ही घटना आज दुपारी घडली असून मयतांमध्ये मायलेकासह भाचीचा समावेश आहे. लक्ष्मी दत्तात्रय पाटील वय वर्ष 50, त्यांचा मुलगा धीरज दत्तात्रय पाटील वय वर्ष 16 राहणार चेरपोली आणि लक्ष्मी यांची भाची मनिता सुदर्शन शेळके वय वर्ष 33 राहणार वाफे अशी मृतांची नावे आहेत. मृत लक्ष्मी आणि मनिता या महिला कपडे धुण्यासाठी आज दुपारच्या सुमारास वाफे येथील भातसा नदीवर गेल्या होत्या. त्यांच्यासोबत 15 वर्षाचा धीरज देखील आईसोबत गेला होता. उन्हाचा तडाखा असल्याने धीरज आंघोळ करण्यासाठी पाण्यात उतरला. त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडत होता. त्याची आई वाचवण्यासाठी नदीच्या पाण्यात उतरली, पण तीही नदीत बुडू लागली. समोर दोघेही बुडत असल्याचं पाहून लक्ष्मी यांची भाची देखील नदीच्या पात्रात उतरली. तिनं दोघांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र या तिघांचाही नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झाला. जीवरक्षक टीमच्या सदस्यांनी तिन्ही मृतदेह बाहेर काढल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी दिली. ही घटना शहापूर तालुक्यातील गोठेघर वाफे येथील भातसा नदीत घडली आहे. ही अत्यंत दुर्दैवी मन हेलवणारी घटना घडली असून मृतांमध्ये आई, मुलगा आणि भाची असे तिन्ही एकाच कुटुंबातील आहेत. तिघांच्या मृत्यूच्या घटनेने चेरपोली आणि वाफे येथे शोककळा पसरली असून शहापूर तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि जीवरक्षक टीमचे सदस्य समीर चौधरी, अशोक रगडे, रमेश डोंगरे, अमित तावडे, प्रतीक उमवणे, भावेश ठाकरे, अतुल अंदाडे, निखिल अंदाडे, रवींद्र मडके, सुमित बोंद्रे आणि विश्वजित यशवंतराव हे तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पोलिसांच्या मदतीने शोध घेत तिघांचे मृतदेह नदीतून बाहेर काढले. सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.